नमस्कार मंडळी, तर आज मी हा ब्लॉग घेऊन येत आहे. कारण असं आहे की आज मी एक औषधी वनस्पती तुम्हाला दाखवणार आहे आणि ती सगळ्या आजारांवर उपयुक्त आहे. त्याचं ज्यूस करून पिलं की चांगलं, बरेच जणांना इथे खूप पेशंट बरे झालेले आहेत त्या फळाने. तर तुम्हालाही मी ते फळ दाखवते, तर तुम्ही हा ब्लॉग कंटिन्यू बघा. तर हे बघू शकता, हे ते फळ आहे आणि हे झाड आहे त्या फळाचं. तर हे पूर्ण मूतखडा, पित्ताचा खडा, शुगर असे कोणत्याही प्रकारचे आजार असेल तर हे पूर्णपणे बरं करून देतं. बेल्हे येथील या फळाने खूप पेशंट बरे केलेले आहेत. तर तुम्हालाही जर पाहिजे असेल तर नक्की या, इथे हे झाड आहे. तर नमस्कार मंडळी, तर तुम्हालाही असे आजार असतील आणि त्यावर जर उपचार हवा असेल तर तुम्हालाही हे फळ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये हाय असे टाका आणि पत्ता लिहा. मी नक्की तुम्हाला माझा पत्ता देईन आणि इथे येऊन ते फळ प्लीज तुम्ही घेऊन जा. खरंच ते खूप जणांना त्याने बरं केलेलं आहे. बाय.